नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मटन रस्सा. सर्वप्रथम आपण मटण स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि त्याला हळद मीठ लावून ठेवले. आता आपण गॅसवरती कुकर ठेवून मटण नीट शिजवून घेणार आहोत. त्यात आपण टाकले तेल, तेलामध्ये टाकलं आपण कांदा आणि टोमॅटो आणि मटण टाकून ते छान परतून घेतलं. मटण परतून घेतलं आणि त्यामध्ये पाणी टाकून कुकरचं झाकण लावून शिजायला ठेवलं. आता आपण कांदा भाजून घेणार आहोत आणि खोबरं पण भाजून घेणार आहोत. कांदा आणि खोबरं भाजून घेतल्यानंतर आपण परत गॅसवरती त्याला एकदा छान परतून घेणार आहोत. त्यामुळे मग कांदा कट करून घेतला, खोबऱ्याचे पण बारीक बारीक तुकडे करून व्यवस्थित प्रकारे भाजून घेतलं. त्यामध्ये आपण धने टाकणार आहोत, दालचिनीचे दोन तीन तुकडे, खसखस आणि हे सगळं मिक्स करून व्यवस्थित भाजून घेणार आहोत. भाजलेला मसाला आणि अद्रक लसूण आता आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता आपण पातेल्यामध्ये तेल टाकून घेतले, त्यामध्ये टोमॅटो टाकलं आणि टोमॅटो चांगलं फ्राय करून घेतलं.
त्यामध्ये आता आपण मसाले टाकले, लाल मिरची पावडर, हळद आणि मटण मसाला टाकून व्यवस्थित परतून घेतलं. वाटण केलेला मसाला टाकला आणि छान परतून घेतलं. त्याच्यामध्ये आता आपण उकडून घेतलेलं मटण टाकलं, पाणी टाकलं आणि मीठ टाकून छान प्रकारे त्याला उकळी आणून घेतली. तर अशा प्रकारे आपला मटण रस्सा तयार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.